हॅलो, चला तर आज बनवूयात स्मोकी फ्लेवर पापलेट फ्राय. मार्केटमधून मी 3 पॉपलेट आणले होते 100 रुपीजला. मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की मला पापलेट महाग मिळाले की स्वस्त मिळाले. ठीक आहे. ह्यासाठी मी वाटणामध्ये घेतलं होतं लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर. मी ह्याची छानशी वाटून पेस्ट करून घेतली मिक्सरमधून. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी एक स्पून मीठ, अर्धा स्पून हळद आणि तुमच्या चवीनुसार मसाला, म्हणजे ज्याला तिखट हवं असेल त्याने 1.5 स्पून घेतलं तरी चालेल आणि ज्याला कमी स्पायसी हवं त्याने 1 स्पून घेतलं तरी चालेल. त्यानंतर बरेच जणं पापलेट फ्राय किंवा मच्छी फ्राय करताना लिंबूचा वापर करतात, पण मी थोडीशी चिंच टाकते त्यामध्ये. मला आंबटपणा किंवा असं सगळं आवडतं. आणि मग हे सगळं वाटण मिक्स करून घ्यायचं. हे वाटण मिक्स झालं की ते पापलेटला छान दोन्ही बाजूला लावून घ्यायचं. त्यानंतर जे मध्ये मी चिरा केले त्याच्यामध्ये पण छान भरून घ्यायचं. युजली लोकं पापलेट फ्राय करताना रव्यामध्ये किंवा तांदळाच्या पिठामध्ये करतात, पण आज मी नॉर्मल म्हणजे फक्त हे जे वाटण होतं, मसाला, हळद आणि मीठ आणि जे लसूण अद्रकचं त्याच्यामध्ये करून घेतलं. ह्याच्यामध्ये मी एक छान ट्विस्ट ॲड केलं, ते म्हणजे मी ह्याला स्मोकी फ्लेवर देणार आहे. म्हणजे मी कोळसाला असं फ्लेममध्ये करून घेतलं आणि आधी ऑलरेडी मी त्या वाटीमध्ये तूप टाकलं होतं आणि ह्याच्याने मी थोड्या वेळ ह्याला ठेवून देणार आहे, म्हणजे झाकण ठेवून थोड्या वेळ स्मोक व्हायला ठेवणार आहे पापलेटमध्ये. मी हे 15-20 मिनटं केलं, तुम्ही जास्त वेळ पण ठेवू शकता. जेवढ्या वेळ आपण जास्त मॅरिनेट करून ठेवतो तेवढी ह्याला चव वाढते. सो 15-20 मिनटानंतर मी ह्याला छान तेलावर फ्राय करून घेतलं. जर पापलेट तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर स्टार्टिंगला गॅस खूप फास्ट ठेवायचे, त्याची फ्लेम फास्ट ठेवायची आहे आणि त्यानंतर पापलेट त्या तेलावरती सोडायचे. थोड्या वेळानंतर मग गॅसची फ्लेम थोडी तुम्हाला कमी करायची आहे आणि मग पापलेट छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ही अशी मी मध्ये असते मस्ती करत. <laughs> मला नक्की कळवा ही रेसिपी तुम्ही बनवल्यानंतर कशी झाली. I hope ती मस्तच होणार, कारण मी जेव्हा बनवले तेव्हा खूपच छान झाली. आणि ती सर्व करा व्हाईट कांदा आणि लिंबूसोबत. Okay, bye. असे छान छान रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.